चमत्कार लय अवखळी काही ते चमत्कार म्हणजे ह्या विहिरीत उडी टाकली दुसऱ्या विहिरीत निघायची.
बापरे.
हां, पुन्हा तळ्यात हे उडी मारली तर ते धारात निघायची. असे त्याचे पुन्हा आपले औषध प्यायचे, ते फवारायचे, करंटला झोका खेळायची.
बाप. अशात काही केलेला चमत्कार?
लय चमत्कार असे लेकरं त्याचे महिन्या सव्वा महिन्याचे असे पाण्यात झोकून देतात बाबा डायरेक्ट.
नमस्कार मंडळी, मी वैभव सराटे पाटील. आज माझ्यासोबत आहे
करामती करण्या.
रोजच असतो, पण आज काहीतरी नवीन प्लॅन आहे आमचा.
स्पेशल
नवीन प्लॅन म्हणजे खूप दिवसापासून यूट्यूबवरती एकही व्हिडिओ टाकला नाही, जवळपास 2 हप्त्याच्या वरती टाईम झाला. तर मग आज आमचा अचानक प्लॅन झाला की आम्हाला जायचं आहे हरेराम बाबाला, किंवा खूप काही असे चमत्कार केले त्यांनी, त्याच्याविषयी पण आपण माहिती घेऊ. गावकरी जेवढे प्रोव्हाइड करेल आम्हाला माहिती, तेवढी आम्ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करू. हे अचानक प्लॅन झाला, अचानक निघालो आणि प्रत्येक गोष्टी जी अचानक होती तीच होती, विचार करून केलेली गोष्ट होत नाही,
कधी कॅन्सल होत.
होतीच कॅन्सल. तर मग ठीक आहे, आज दाखवतो तुम्हाला. आता चाललो आम्ही, लोकेशन वगैरे सांगतो तुम्हाला समोर गेल्यावर. तर मग चला. हा नावा रोड आहे, या साईडला नावा, समोर जातो सिंदखेड राजा रोड आणि इथून एक टर्न घ्यायला लागतो बघा. नाव्यापासून 1-1.5 किलोमीटरचा टर्न आहे, इथून राईट टर्न घ्यायचा. तर मग सरळ आपण हरेराम बाबाच्या मंदिराकडे जातो. तर मग चला. जालन्यापासून 15-18 किलोमीटर असेल जवळपास, आणि जवळपास असेल तर तुम्ही नक्की एक वेळेस यायला पाहिजे. आता चालू आहे, थोडंच बाकी आहे, आलं वाटतं. मी अगोदर बहुतेक 8-10 वर्ष अगोदर आलो असेल मी. तर चला मग. काय फर्स्ट टाइम आलो. तर आम्ही त्यांच्या मठाजवळ आलेलो आहे. मंदिर वगैरे बांधलेलं आहे. मंदिर खूप मोठं आहे, पण इथं राहत नाही ते.
कुठं राहतात?
ते कुठं पण शेतामध्ये राहते. तर आता आम्ही शोधतो त्यांना कुठे आहे म्हणून. तर हे असं मंदिर आहे त्यांचं, श्री संत हरेराम बाबा
हरे राम बाबा संस्थान सेवालाल काहीतरी आहे.
सेवालाल नगर. चला आता त्यांना शोधतो. इथं राहत नाही बाबा का?
म्हणजे असे
नाही, मंदिर आहे
इथं राहत नाही का?
आता इथे एखादी दिवस इथे होता पण तिकडे नाही.
मंदिर आहे.
थांबव ब्लॉक बाहेर थांब.
हॅलो भाई,
सबस्क्राईब करा म्हणून.
सबस्क्राईब करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा.
आई चुकी आहे. मला म्हणतात कुणाल, कुणाल ह्याला म्हणतात आईस गोला, आईस गोला.
जामुन जामुन
याला म्हणतात हाबुडॉन, हाबुडॉन, पिलुडॉन.
पिल्लू डॉन, पिल्लू डॉन म्हणतात आपल्याला, पिल्लू डॉन.
हे आमचा अनित्य डॉन, कुणाल डॉन.
चला चला आता हरेराम बाबा दर्शन घ्यायला जाऊ. मागच्या साईडला राहते ते.
चला.
ठीक आहे, चलो चला, Bye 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 bye.
नाही. Bye bye.
हे महाराजाचं मंदिर आहे. आता हे तर इथं राहत नाही, तर मग आता समोर जायचं आम्हाला 500 मीटरवरती आहे ना.
रस्ता.
आता आम्ही हरिराम बाबाच्या मठाच्या जवळ पोहोचलो. मठ म्हणजे दुसरा मठ आहे, अगोदर तिकडं दुसरीकडे होता आणि हा एक तिथे राहतात बहुतेक. इथं थोडी झोपडी पण आहे छोटीशी कुटिया. तर हे त्या साईडला आहे, तिथे तिथे जाणार आहे आपण आता. चला मग दर्शन. फर्स्ट टाइम आला का तू?
First time.
ठीक आहे, चला.
कुठून आले काय काहीच माहिती.
हा?
कुठून आले काय ते?
बाबा तिकडून वर्ध्याकून आले म्हणले,
हम्म.
इकडेच रमले रमले.
हम्म, हम्म.
त्याला आलं तर कपडे होते त्याला. न्हाव्यामध्ये काय झालं, एका ठिकाणी त्यानं भजनात कपडे उतरून टाकलेले एक.
अगोदर कपडे होते.
हां, धुनीवर उतरून टाकले एका धुनीवर, इथं सदानंद बाबा धुनीवर.
हा.
सदानंद बाबाचं घर आहे ना तिथं,
मठ.
हम्म.
त्या घरामध्ये धुनी आहे, तिथं भजन चालायचं हमेशा. तिथं बाबानं ते ह्यो अवतार प्रगट केलेला आहे न्हाव्यामध्ये. न्हाव्यामध्ये प्रगट झाले असे. आधी कपड्यावर होते ते.
अच्छा, आधी कपडे घालून नंतर तिथे कपडे काढले.
7-8 वर्षाचे असते ना ते.
लहानपणीच.
ते लहान असताना आलेली इकडे ते.
त्यांचे काही असं चमत्कार काही?
चमत्कार लय अवखळे काही ते चमत्कार म्हणजे ह्या विहिरीत उडी टाकली दुसऱ्या विहिरीत निघायचे.
बापरे.
हां, पुन्हा तळ्यात हे उडी मारली तर ते धारात निघायचे. असे त्याचे पुन्हा आपले औषध प्यायचे, ते फवारायचे, करंटला झोका खेळायचे.
बाप. अशात काही केलेला चमत्कार?
लय चमत्कार असे लेकरं त्याचे महिन्या सव्वा महिन्याचे असे पाण्यात झोकून देतात बाबा डायरेक्ट.
बापरे.
4-4 घंट्यानं काढतात बाबा.
<laughs> तेच काढते.
आणि ते लेकरू.
हां, लेकरू तसंच राहतं जिथंच. सव्वा सव्वा महिन्यात लेकरं झोकले त्यांना पाण्यात.
आणि ते सोडून दिलं होतं त्यांना नाशिकला का पंढरपूरला एकदा?
तिकडं त्याच्या मनमाडकर सोडत बाबाला.
किती वर्ष अगोदर ते?
त्याला 10 10 10 10 15 वर्ष झाले बा सोडत.
मनमाड साईडला सोडलं होतं. तिथून ते यांच्या अगोदर आले वाटतं.
यायला याच्या आधी आली इथं ते.
बापरे.
नहीं करते किसी की
वो नहीं करते किसी की आस,
सबको ज्ञान बताने वाले,
सबको ज्ञान बताने वाले,
सबको ज्ञान बताने वाले,
सबको ज्ञान बताने वाले, गुरु रंगनाथ बाबा, भंग का रंग जमाने वाले.
गुरु
उघडा नागडा दिसतो हरे राम संत, उघडा नागडा दिसतो हरे राम संत, उघडा नागडा दिसतो हरे राम संत. यांचे लाभले
हरे राम बाबा भरतपुरी आले,
हरे राम बाबा भरतपुरी आले.
खरोखर दयांच्या लागेल अंत उघडा
आपको भज प्यारे, कट जाए की चौरासी, हरे राम को भज प्यारे, हरे राम को भज प्यारे.
तर अशा पद्धतीचं हरेराम बाबाचं संस्थान होतं. आपण दर्शन घेतलं हरेराम बाबाचं. आता याला विचारू की एक्सपिरियन्स कसा वाटला? हो रे, फर्स्ट टाइम हरेराम बाबाकडे आला तर काय वाटलं तुला?
मी फर्स्ट टाइम काहीतरी असं बघितलं तर आश्चर्य वाटतंय सध्या तरी.
कारण
सध्या मनोगत नाही सांगू शकत माझं तरी.
याने फर्स्ट टाइम पाहिलं, याला एक्सपिरियन्स वगैरे नाही. आणि जालन्यामध्ये भरपूर लोक, जालन्याचे लोक येते, बाहेरचे म्हणजे खूप बाहेरून लोक येते इथं दर्शनासाठी, कारण त्यांना वेगवेगळा अनुभव आलेला आहे काहीतरी त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये, काहीतरी वेगवेगळा अनुभव ज्यांनी हरेराम बाबाची भक्ती करायला लागले.
हम्म. आणि
बाकी खातपीत जास्त काही खातपीत नाही ते लोक, काय काय आणते लोक, काही काही आणून देते त्यांना, पण खात नाही ते, पूर्ण त्यांचंच काहीतरी असतं चालू.
खातच नाही तर मी खाल्लंच नाही का?
तर अशा पद्धतीचं आहे. तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही ह्या ठिकाणी आले का नाही कमेंट करून सांगा. किंवा तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नावा मार्गे येऊ शकता. जालना, जालन्यापासून नाहवा, नावापासून फक्त 1.5-2 किलोमीटर अंतरावरती आहे. तर मग चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तब तक के लिए बाय बाय.